गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
हे बघा, OBC VJNT या प्रश्नावरती मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि मग सत्ते वाचूनच सकळ कळा झाल्या अवकळा असे महात्मा ज्योतिबा फुले कायम म्हणायचे. शिक्षणाचं प्रतिनिधित्व किंवा दीनदलितांचं माणूस म्हणून जगण्याचं प्रतिनिधित्व या लोकशाहीमध्ये त्यांना ताटमानेनं व्यवस्थित माणूस म्हणून जगता यावं यासाठी त्यांनी आयुष्यभर कष्टा खाल्ल्या. आणि तोच विचार डोळ्यासमोर ठेवून ज्या हंटर कमिशनसमोर शेतकऱ्याच्या वेशामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लक्षवेधू पाहणारे माझे महात्मा ज्योतिराव फुले त्यांचा कार्यकर्ता असल्याकारणानं या माझ्या महाराष्ट्रामध्ये या देशाच्या संसदेमधला उमेदवार हा महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या विचारावरती निवडून गेला पाहिजे आणि त्यांचं कार्य पुढं सस्टेन कसं करता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला चालता यावं यासाठी मी आज महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या वेशामध्ये इथं अर्ज भरायला आलो आहे. हे बघा, हे मोहिते पाटील आणि हे निंबाळकर हे मॅन मनी मसल पॉवरवाले आहेत. ह्यांच्याकडे कारखाने आहेत, यांच्याकडे खूप मोठी घराणदारी आहे. पण मी एक सर्वसामान्य कुटुंबामधला भटक्या विमुक्त मेंढपाळाच्या कुटुंबामधला मुलगा आहे. मला संविधानानं मताचा अधिकार दिला आहे, पण मला निवडणुकीला निवडणूक लढण्यासाठी सुद्धा अधिकार दिला आहे. फ्री अँड फेअर इलेक्शन व्हाव्यात. एका जागृत झालेल्या, ज्याला संविधान कळतं, ज्याला इथले अधिकार कळतात, एकमेकाचा रिस्पेक्ट कळतो, इथलं संविधान कळतं, अशा माणसाला या माझ्या माढा लोकसभेमधल्या 13 लाखाहून जास्त असणाऱ्या OBC VJNTने मतदान करावं. आणि तुमचा आवाज गेल्या 2-3 वर्षापासून या महाराष्ट्राच्या पटलावर आवाज जो आहे तो आवाज फक्त माझं मॉरल वाढवण्यासाठी आणि तुमचा आवाज देशाच्या संसदेमध्ये प्रतिध्वनित होण्यासाठी मला निश्चित निवडून देतील याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.